नमस्कार मंडळी, आज आपण हुरड्याचे थालीपीठ पाहूया. त्यासाठी एक वाटी हुरडा घेतलेला आहे, तो अशा प्रकारे असतो. तर तो बाजारात मिळतो. अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी ज्वारी पीठ घेतले, अर्धी वाटी बाजरी पीठ घेतले, अर्धी वाटी तांदूळ पीठ घेतले, मीठ एक चमचा घेतले, आपण चवीनुसार घेऊ शकता. जिरे पावडर अर्धा चमचा घेतला आहे, धणे पावडर अर्धा चमचा घेतला आहे, हळद अर्धा चमचा घेतले, मिरच्या आठ नऊ घेतलेत, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. लसूण सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं एक इंच घेतलेलं आहे, पाणी गरजेनुसार लागणार आहे. तर कसे करायचे थालीपीठ ते पाहू. हुरडा भाजून घ्यायचा आहे चांगला. हुरडा चांगला भाजलेला आहे. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये हा भाजलेला हुरडा गार करून घालायचा आहे. आलं लसूण मिक्सरसाठी घालायचं, मिरच्या घालायच्या आहेत, कोथिंबीर घालायची, हे बारीक वाटून घ्यायचं आहे. पिठं सर्व मिक्स करायचे आहेत. धनेपूड, जिरेपूड, हळद, मीठ, ते वाटलेलं वाटण त्यात घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते थोडं थोडं घालून हे सर्व एकजीव करायचं आहे. असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे एक दहा मिनिटासाठी भिजत घाल ठेवायचं आहे. असंच दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. पीठ चांगले भिजलेले आहे. तवा तापत ठेवलेला आहे, तेल घेतलेलं आहे, आपल्याला गरजेनुसार लागणार आहे. पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटावर रुमाल अंथरलेला आहे, तो भिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून भिजवायचं आहे. पाणी घालून घेतलेलं आहे पोळपाटावर, रुमालावर. तर याच्यामध्ये हे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, आपल्या आवडीनुसार छोटे मोठे घेऊ शकता. पाण्याचा हात थोडा लावून थापायचेत, आपल्या नेहमीच्या थालीपीठाप्रमाणेच थापायचेत, गोल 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 गोल.
जरा हाताला पाणी लावायचं म्हणजे चिकटत नाही पीठ. नेहमीप्रमाणे थापून घेतलेले. आता थोडे तीळ पसरून घ्यायचे. वाटीत थोडे तीळ घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नाही घालायचे. होल पाडायचे, आपल्याला जेवढे आवडतील तसे होल पाडायचे. तवा तापलेला आहे, थोडंसं तेल पसरवायचं आहे. त्याच्यात तेल घालायचं थोडंसं. होलमध्ये तेल घातलं की चांगलं भाजतंय. कडेनं थोडं सोडायचं आहे आणि एक दोन तीन मिनिटासाठी ठेवायचं आहे भाजत. हे दुसरं मी करून घेते तोपर्यंत हा गोळा असा घ्यायचा आहे, त्याला पाणी घालायचं आहे, त्याच्यावर हा गोळा पसरवायचा आहे. नेहमीप्रमाणे थालीपीठ करतो त्याप्रमाणेच करायचं आहे. थालीपीठ भाजले का पाहूया. एका साईडनं भाजलेलं आहे, दुसऱ्या साईडनं भाजायसाठी ठेवायचं परत झाकून. दुसरे थालीपीठ पण आपले झालेले आहे. त्याच्यावर पण तीळ स्प्रिंकल करून घ्यायचे, पसरवायचे, होल पाडून घ्यायचे. तर हे भाजलं का पाहू. दोन्हीकडनं चांगलं भाजलेलं आहे. आता हे सर्व करण्यासाठी काढत आहे मी. आता मी सर्व करण्यासाठी काढत आहे. खूप छान झालेले आहे. दुसरे सुद्धा असेच करून घ्यायचे. तव्यावर तेल पसरवायचं, रुमाल घालून थोडंसं करून काढून रुमाल घ्यायचा आहे, परत तेल घालायचं आहे, प्रत्येक दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. इथं मस्त थालीपीठ तयार झालेले आहे. एका बाजूने भाजले, दुसऱ्या बाजूने भाजायला ठेवायचं. पाव भाजले का छान भाजलेलं आहे. आता सर्व करण्यासाठी काढत आहे. आपले हुरड्याचे मस्त थालीपीठ तयार झालेले आहेत. ते कोणत्याही लोणच्याबरोबर किंवा लोण्याबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर पण. मी आता लोणी अवेलेबल आहे त्यामुळे त्याच्यावर घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.